amaravati जिल्ह्यातल्या Chandur Bajar इथल्या निर्मिती स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी पंढरीची वारी काढली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात मुलांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. आषाढी एकादशी ही सगळ्या विठ्ठल भक्तांसाठी खास असते. या एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. लाखो वारकरी या दिवशी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. त्याच विठ्ठलाचे दिव्य रूप चांदूर बाजारमधल्या निर्मिती स्कूलमध्ये साकारण्यात आलं. लाडक्या विठ्ठल रुक्माईच्या प्रतिमा साकारून मुलांनी टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठलाच्या पालखीचं जोरदार स्वागत केलं. यावेळी निर्मिती स्कूलमध्ये जणू पंढरी अवतरली असंच चित्र पाहायला मिळालं. याकरता सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.